हाय, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मुरघास बनवायचा आहे कुटी करून. तर गवत खूप वाढले आता, आमच्याकडे एकच गाय आहे, त्यामुळं गवत पण एवढं लागत नाही. त्यामुळे मग खूप वाढल्यामुळे ते गवत मग गाय खात नाही, मग त्याची कुटी बनवून ठेवायची, अशी भोत भरून ठेवायची कुटीची. मग ते माणसं पण आले गवत कापायला विन कुटी करायला पण, मग आता कुटी पण करायची आहे.
आमच्या गावी अचानक एक दुःखद घटना घडली का माझे चुलत दीर वारले, तर आम्हाला सुतक पण पडले. कुटी आम्हाला जास्त करायची होती, भोत भरून ठेवायची होते. मग एवढी काय घरी गवत कापणं शक्य नव्हतं, त्यामुळं मग माणसांना पण बोलावलं होतं. मग माणसं आता गवत कापू राहिले. मशीन शेडमध्ये आहे तर रोज तिथेच कुटी करतो, पण आज जास्त कुटी करायची तर अडचण पण झाली असती. मग ते मशीनीनं बाहेर मोकळ्यात काढून घेतले. दुपारी उन्हाचे थोड्या वेळ मशीन पण बंद केली होती. मग अण्णा त्या माणसांना बोलले की हे लिंबाचे झाड आहेत, थोडे डाळून द्या, डाळून द्या, म्हणजे असे शेंडे शेंडे थोडेसे कापून घ्यायचे. डाळल्यानंतर परत नवीन त्यांना फांद्या फुटत्या. घरात आल्यानंतर बघितले तर अण्णांनी कणसं पण आणले बाजारातून. श्री बोलला, मम्मी मला कणीस खायचंय, भाजून दे. मग मी शेगडीवर त्याला कणीस पण भाजून दिले. थोडेसे कणसं मी भाजून घेतले आणि काही ना मी उकडून घेतले. उकडून पण खूप मस्त लागतं कणसं. तर हे बघा असा भोत भरत्या. तर भोत आहे ना एकदम दाबून भरायचा राहतो, असा पोकळ नाही ठेवायचा राहत, मग तो जास्त दिवस टिकतो. त्यामध्ये हवा पण जाऊन नाही द्यावा लागत, या असा पॅक करून ठेवावा लागतो, तरच तो जास्त दिवस टिकतो, नाही तर टिकत नाही. घराच्या पाठीमागेच बागेमध्ये गवत कापायचं मशीन घेऊन आले होते माणसं, गवत कापीत होते, तर त्याचा आवाज खूप मोठा यायचा. तर श्री बोलला का मला पण बघायचं आहे मम्मी, तर मी त्याला नाही बोलले. तर तो म्हणतो नाही मम्मी मला बघायचंच आहे. तर लहान मुलांचा हट्ट कसा आहे, बघायचं म्हणजे बघायचंच. तर मग मी त्याला घेऊन बघायला गेले. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.